नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत अगदी फेमस असलेले म्हणजे पनीर घोटाळा. त्यासाठी घेतला आहे इथं पावशेर पनीर. तर घरामध्ये जितके सदस्य आहेत ना तितक्या प्रमाणामध्ये इथं पनीरचा वापर करायचा आहे. इथं पनीर घेतलं आहे 125 ग्राम. इतकं 4 लोक छान असं पोटभर पनीरची भाजी खाऊ शकतात ही. तर त्यासाठी घेतले किसनी, एक ढबू मिरची घेतली आहे बारीक चिरून, टमाटर घेतला आहे एक चिरून छान असा बारीक, कोथिंबीर घेतली छान अशी हिरवीगार कट करून, कांदा घेतला आहे मीडियम साईजचे 2 कट करून, मिरची घेतली हिरवी मिरची आणि हे आहे मटार. तर काही भाज्या आहेत ते ऑप्शनल आहेत, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे आहे आपले पनीर भुर्जीचा मसाला घेतला आहे, हिंग पावडर, हळद, जिरं घेतलं आहे. हे आहे आपलं गरम मसाला, हे लाल तिखट, लाल काश्मीरची पावडर, बटर घालणार आहोत आपण त्यामध्ये आणि विशेष म्हणजे चीज पनीर घोटाळा करणार आहोत. हे आहे तेल आणि आता चला हे आहे आलं लसूण. तर पहिल्यांदा काय करायचं, आलं लसूण छान असं ब्लेंडरमध्ये बारीक करून घेणार मिक्सरमध्ये. तर प्रत्येक ठिकाणी आपण घोटाळ्यांचं ऐकत असतो, राजकारणामधला किंवा प्रत्येक गोष्टीमधला, पण हा घोटाळा आहे तो अगदी पचनास येण्यासारखा आहे. राजकारणातला घोटाळा आपल्याला काय पचनी पडत नाही किंवा आपल्याला पटतसुद्धा नाही, तर हा घोटाळा तुम्हाला पटणारसुद्धा आणि चवीलासुद्धा लागणार. तर आलं आणि लसूण बारीक करून घेतला आहे. पावभाजीचा मसाला दाखवायचा राहिला तो दाखवते. ह्या पावभाजीचा मसाला वापरून छान असा आपण पनीर घोटाळा तयार करणार आहोत, त्यामुळे छान टेस्ट येते. तर जरा थोडंसं माझ्या मुलाबाळांना काम लावावं म्हणून इथं मुलगीला पनीर खिसायला दिलं आहे. अगदी अवघड काम असतं तेच तिला म्हटलं कर, तिला हसून सांगितलं होतं मी. तर चीज पनीर घोटाळा करणार आहोत, त्यामुळे ही घेतले चीज घेतलं आहे. तर अशा पद्धतीनं 2 स्लाइस ह्यामध्ये घातले आहे तो चीजच्या. तर कोणतंही चीज तुम्ही वापरू शकता घरामध्ये जे अवेलेबल आहे ते. तर ते चीजमुळं काय होतं, हा पनीर घोटाळा आहे ना खूप छान टेस्टी लागतो आणि ह्याचं बाइंडिंग असतं ते एकदम घट्टमुट्ट होतं असं म्हटलं तरी चालतं. तर हे चीज असं छान चांगलं असं खिसून घ्यायचं. तर तुमच्याकडे दुसरं चीज असेल मोझरेला वगैरे ते सुद्धा वापरले तरी चालते, ह्यामध्ये छान लागतं ते सुद्धा. तर पनीर छान असं किसून घेतलं आहे पावशेरभर. तर त्यातलं थोडंसं हाणलं गेलं आहे, कारण ज्या मुलांनी खिसता खिसता खाल्लं आहे ते कच्चं पनीरसुद्धा त्यांना खूप आवडतं आणि मुलांना शक्यतो असलं काहीतरी खायला दिलं की खूप आवडीनं खातात. तर फोडणीची तयारी करून घेऊया. इथं बटर घातलं आहे आणि त्यामध्ये घातलं आहे तेल. बटर आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायचं जिरं. तर आपण इथं फोडणी देत आहोत घोटाळ्याला, ह्या पनीर घोटाळ्याला. आणि माझ्या मिस्टरांनी एक घास खाल्ल्यानंतर त्यांच्या तोंडातून शब्द आला की शेवटच ह्याच्यापेक्षा चांगली भाजी होऊ शकत नाही. तर इथं तेल आणि आपण बटर घालून चांगलं जिरं घातलं आहे, त्यामध्ये घालायचा कांदा, मिरची, 2 मिडियम साईजचे कांदे छान असे कट करून घेतले आहे. मिरच्या 3 घेतल्या होत्या त्यासुद्धा कट करून ह्यामध्ये घातल्या आहेत. चांगला कांदा भाजला की त्यामध्ये घालायचं एक मिडियम साईजचा टमाटर. ह्यातल्या ढबू मिरची किंवा वाटाणा आहे ते ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ह्या भाज्या घालू शकता. काही लोकांना ढबू मिरची आवडत नाही, ते हे स्किप करून तुम्ही दुसरे पालक ही सुद्धा भाजी वापरली तरी सुद्धा चालते. तर आपण टमाटर घातलं आहे, ढबू मिरची कट केलेली घातले आणि छान असं भाजून हे भाज्या लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये घातलं आहे मीठ. आणि ह्या भाज्या छान अशा पलटी अलटी करून 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवर भाजून घ्यायच्या. मीठ घातलं की भाज्यांना पाणी सुटतं आणि भाज्यासुद्धा छान भाजल्या जातात. जरा पनीरची भाजी असू दे, कुठलीही भाजी असू दे, त्याला कांदा आणि टमाटर भाजताना थोडं मीठ घातलं की भाज्या ते लवकर भाजलं जातं आणि त्याला चव पण छान येते. आणि हे सगळं साहित्य चांगलं भाजलं की पनीर घोटाळ्याला चांगली चव येते. तर मटर आहे ते ऑप्शनली आहे. माझ्या मिस्टरांना मटर खूप आवडतं कुठल्याही भाजीमध्ये, म्हणून मी या पनीर घोटाळ्यामध्ये घातलं आहे. तुम्ही घालत नसाल तर पहिल्यांदा तुम्ही भाजी करणार असाल तर नक्कीच ह्या पद्धतीनं भाजी करा. मटर घाला, फ्लावर हे तुम्ही हे ढबू मिरची घाला, पालक घाला, खूप छान टेस्टी लागतं पनीर घोटाळ्याला. आणि म्हणलं जातं पनीर घोटाळा तो घोटाळाच, खूपच छान लागतो. आणि विशेष म्हणजे ही जरा कोणती राजस्थानी का गुजरात साईडची फेमस डिश आहे, नाही मध्य प्रदेशची अशी काहीतरी डिश आहे. नक्की सांगा कुठली डिश आहे फेमस, माझ्या पण लक्षात येईना. तर त्यामध्ये घातले आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, हळद घातले आहे. तर ह्यामध्ये घातल्या पावभाजीचा मसाला 2 चमचे घातले आहेत, त्यामुळे छान टेस्ट येते. आणि घरगुती लाल तिखट न वापरता आपण वापरणार आहोत लाल काश्मीरची पावडर. जरा विशेष पनीरच्या भाज्या असल्या तर घरगुती लाल तिखटाचा वापर न करता लाल काश्मीरची पावडरचा वापर केला की त्या भाजीला छान अशी टेस्ट येते. तर हे सर्व माल मसाले घालून आपण छान असं भाजून घेणार आहोत. तर हे भाज्या शिजण्यासाठी मी इथं बाजूलाच गरम पाणी करायला ठेवलं आहे. गरम पाण्याचा वापर करूनच हा पनीर घोटाळा तयार करणार आहोत. तर हे भाज्या थोड्याशा वापरून घेणार, भाजून घेतल्या आहेत अशाच. आणि नंतर ह्यामध्ये घातलं आहे गरम पाणी. गरम पाणी घातलं की 5 ते 10 मिनटं ह्या भाज्या आपण झाकून शिजून घेणार आहोत. म्हणजे ह्या भाज्या चांगल्या शिजल्या की पनीर लगेचच घालणार आहोत. तर बघा भाजीला छान असं तेल सुटलं आहे आणि दिसतानाच किती छान देखणी दिसत आहे बघा. तर पनीर घोटाळा ही मी कालच व्हिडिओ सर्च करत होते, बघत होते, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत होती. तर म्हटलं आपण थोड्या वेगळ्या पद्धतीनं हा पनीर घोटाळा तयार करायचा म्हणून थोडंसं बदल करून हा भाजी केली आहे मी. बरेच असे बदल केले आहेत. ह्यामध्ये मटर घातला आहे, मसालेसुद्धा थोडेसे वेगळे वापरले आहेत आणि ते मसाला आणि भाज्या वापरून जराशी वेगळ्या पद्धतीनं हा पनीर घोटाळा तयार केला आहे. तर ह्या भाज्या थोड्याशा एक 80% शिजल्यानंतर मी जरा पावभाजीचे जे असतं ते त्यानं मी आता हेच थोडंसं हे करून प्रेस करून घेऊन ह्या भाज्या एकसारख्या करून घेत आहे बघा. म्हणजे जे पनीर घातलं की दोन्हीही सगळ्या मिक्स व्हावं यासाठी. तर ह्या मधल्या भाज्यासुद्धा छान अशा शिजल्या आहेत 80%. आणि पनीर घातल्यानंतर आपण आणि थोड्या एक 20 ते 15 मिनटं शिजवणार आहोत एकदम लो फ्लेम करून पाणी घालून. तर हे थोडंसं मी गरगटून ह्यामध्ये आता घातलं आहे पनीर आणि चीज जे खिसून घेतलं होतं ना ते घालून घेतलं आहे आणि हे मस्त असं हे आता मिक्स करून देणार आहोत म्हणजे ह्या भाज्यामध्ये आणि ह्या पनीरमध्ये. तर ही आपला पनीर घोटाळा रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय केली पाहिजे आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. अगदी आपल्या रेसिपी आहेत ना अगदी साध्या सिंपल असतात आणि मी बनवण्याचासुद्धा प्रयत्न साध्या सिंपल पद्धतीने करत असते. त्यामध्ये घातले मी आता छान अशी कस्तुरी मेथी आणि हिरवीगार कोथिंबीर. माळवं महाग झाले की खूप छान टेस्टी लागतं किंवा चवीला लागतं आणि स्वस्त असले की त्याची चव कमी येते. तर आता कोथिंबीरसुद्धा खूप महाग झाली आहे, माळवंसुद्धा खूप महाग झालं आहे. तर माझे आपल्या भाज्या महाग आहेत तेव्हा त्याच भाज्यांना खूप अशी छान टेस्ट चव लागत असते. तर महाग असताना तेव्हाच नक्की खात जावा म्हणजे छान छान टेस्ट येते. तर त्यावर घातलं आहे आपण असं बटर, तर आपण फोडणीलासुद्धा वापरलं आहे आणि वरूनसुद्धा बटर घातलं आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. तर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही चमच्याभर तूप घातलं तरीसुद्धा चालतं. तर अशी तेलकट चमचमीत आपली ही पनीर घोटाळा तयार, चीज पनीर घोटाळा तयार झाला आहे. तर दिसताना सुद्धा किती छान दिसत आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. तर घरी मी काल ही भाजी पाव मसाले भाजला होता, चपाती भात आणि आमटी केली होती. तर सर्व पदार्थ तसेच राहिले, फक्त पावाची लादी अनेक आणावी लागली आणि ह्या भाजीबरोबर सगळ्यांनी संपवली. तर बाकीच्या भाजी आमट्या आहेत ते अजिबात कोणी हातसुद्धा लावला नाही. ही भाजी आणि मसाले पावच खाल्ला आणि खूप आवडीने खाल्ला. नक्कीच ह्या पद्धतीने करा, तुमच्यासुद्धा घरामध्ये अशाच पद्धतीने होईल. आणि तुमच्या घरामध्ये बाकीच तुम्ही भाजी आमटी करत बसू नका, हीच भाजी केली तर हेच आवडीनं खाणार, हे सांगते तुम्हाला. तर आता मी इथं मसाले पाव करून घेत आहे. अगदी बेसिक बेसिक मसाले तव्यामध्ये घातले आहे, बटर घातलं आहे, आपले लाल काश्मीरची पावडर, कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर हे सर्व आहे ना पहिल्यांदा भाजून घेतलं. लगेच गॅस बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतर आपली लादी आहे ती लादी पावाची लादी किंवा तुम्ही कुठलीही पावाचा वापर करू शकता, पण हा लादी पाव आहे ना ह्यांना खूप छान टेस्ट लागते ही पनीर घोटाळा. तर खालून थोडंसं शेकलं आहे आणि नंतर थोडंसं वरूनसुद्धा शेकणार आहोत आपण. तर मग अशा पद्धतीनं पाव भाजून खाल्ला की त्या भाजीला पण छान टेस्ट येते, किंवा भाजून नाही आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धती असं सिंपल खाल्लं तरीसुद्धा चालतं. तर बटर घातल्यामुळं आणि लाल तिखट आहे का लाल काश्मीर मिरची पावडर, कस्तुरी मेथी छान भाजलेलं असतं ना ते पाव लागलं जातं आणि त्याबरोबर भाजी ती छान गरमागरम आणि मग आपला हा मसाले पाव दोन्हीसुद्धा कॉम्बिनेशन मस्त असं होतं. तर आता सर्व करत आहे एका हे प्लेटमध्ये घेतलं आहे आपली चीज पनीर घोटाळा, मस्त असा मसाले पाव, कांदा घेतला आहे कट करून आणि हा लिंबू. तर भाजी खूप छान टेस्टी झाली, तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा. आणि त्यावर घातला आहे आणि थोडंसं चीज. तर चीज थोडंसं खिसून घातलं वरून, त्यामुळे छान टेस्ट लागते. तर तुमच्याकडे चीज नसेल तुम्ही तुपाची धार सोडली तरीसुद्धा चालतं किंवा बटरची थोडीशी स्लाइस टाकली तरी चालते. आता चीज छान असं खिसून टाकलं आहे. तर आपली ही ताट रेडी झालं आहे. नक्कीच ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि जाता जाता आपल्या सोनाली किचनला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि सांगते की हा रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपलं चॅनेल बघायला विसरायचं नाही.